नमस्कार मंडळी, RamRam Maharashtra न्यूजमध्ये मी अमोल कुंभार आपलं स्वागत करतो. बोधगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्माचे पवित्र स्थान मानले जाते. तसेच ऐतिहासिक व पर्यटन स्थळ म्हणूनही संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे. एका एका विशिष्ट समाजाने त्यावर कब्जा केला असे बौद्ध बांधवांचे म्हणणे आहे आणि याच्या विरोधात बोधगया येथे बौद्ध बांधव आंदोलन करीत आहेत. या आंदोलनाला भारतातून नव्हे तर संपूर्ण जगभरातून पाठिंबा मिळत आहे. या आंदोलनासाठी इंदापूर तालुक्यातील महाबोधी विहार मुक्ती आंदोलन समिती यांच्या वतीने दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आंदोलन करण्यात आले. बिहार सरकारचा बोधगया महाबोधी विहार व्यवस्थापन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास हा रद्द करावा. महाबोधी विहार हे संपूर्णपणे बौद्ध धर्मियांच्या ताब्यात द्यावे. महाबोधी विहारातील ब्राह्मण प्रशासन हटवा अशा मागण्या आंदोलकांनी केल्या. पाहूया आमचे प्रतिनिधी उमेश जठार यांचा हा स्पेशल रिपोर्ट.